श्री जानाई देवीच्या यात्रेनिमित्त जंगी कुस्ती मैदान आहे, आंतरराष्ट्रीय कुस्ती मैदान आहे, शेटफळगडे, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे, सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस दुपारी तीन वाजता. या मैदानामध्ये अनेक वर्षे झाले चांगल्या कुस्त्या घेण्याचं काम गोपाळ वस्तादांनी केलेलं आहे. तर क्रमांक एकची कुस्ती आहे पहलवान माऊली कोकाटे विरुद्ध पहलवान आशिष हुड्डा. तर पहलवान माऊली कोकाटे हे मामासाहेब मोहोळ कुस्ती संकुल पुणे या ठिकाणी सराव करतात, तर पहलवान आशिष हुड्डा हे दिल्लीला छत्रसाल स्टेडियमला सराव करतात. गेले मला वाटते पहिल्यांदाच पहलवान माऊली कोकाटे सोबत यांची आशिष हुड्डांची कुस्ती होत आहेत. आशिष हुड्डा हे रेल्वे खात्यात नोकरीला आहेत आणि महाराष्ट्राच्या टॉपच्या पहलवानाबरोबर कुस्त्या झालेल्या आहेत. मला वाटते महाराष्ट्रातील लोकांना किंवा भारतातील अनेक प्रेक्षकांना ही कुस्ती माहीत असेल. टॉपच्या पहलवानावर पण त्यांनी विजय मिळवले. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य की बाहेरचे पण पहलवान खूप चांगले आहेत, पण तशी आपण कुस्ती घेणं महत्वाचं आहे. आणि पहलवान माऊली कोकाटे पण टॉपचेच पहलवान आहेत. माऊली कोकाटे आणि आशिष हुडा ही कुस्ती प्रेक्षकांसाठी एक पर्वणी ठरणार आहे, कारण की मला वाटते इतिहासामध्ये पहिल्यांदाच ही कुस्ती होत असेल. तसं बघायचं झालं तर आशिष हुडा खूप मॅटवर चांगला पहलवान आहे, मैदानी मातीमध्ये सुद्धा चांगला खेळतोय. तर ही कुस्ती बघण्यासारखी आहे, त्यामुळे प्रेक्षकांनी आवर्जून या मैदानाला उपस्थित राहावं अशी विनंती करतो. क्रमांक दोन ची कुस्ती आहे पहलवान युद्धवीर राणा विरुद्ध पहलवान मनीष रायते. तर युद्धवीर राणा युधिष्ठिर राणा सॉरी युधिष्ठिर राणा हे पंजाबमध्ये सराव करतात आणि पहलवान मनीष रायते आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल. ही पण चांगली कुस्ती आहे, बघण्यासारखी आहे. क्रमांक तीनची कुस्ती आहे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान प्रशांत शिंदे विरुद्ध महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सुहास गोडके. महा पहलवान प्रशांत शिंदे हे भोसले व्यायामशाळा सांगली या ठिकाणी सराव करतात, तर सुहास गोडके हे आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल पुणे या ठिकाणी सराव करतात. क्रमांक चारची कुस्ती आहे आंतरराष्ट्रीय पहलवान नामदेव कोकाटे, जे की अनेक वेळा सात आठ वेळेस तरी महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, जे की गटामध्ये खूप टॉपचे पहलवान आहेत, ते पण रेल्वे खात्यात नोकरीला आहेत आणि अतिशय चांगली म्हणजे त्यांची कुस्ती होणार आहे सचिन खोत सोबत. महाराष्ट्र चॅम्पियन ते भोसले व्यायामशाळा सांगली या ठिकाणी सराव करतात आणि तब्येत बघण्यासारखी या दोन्ही पहलवानांची, गटात जरी पैलवान असले खालच्या गटात तरी ह्यांची कुस्ती ही प्रेक्षणीय होणार आहे. पाचची कुस्ती आहे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान सुनील नवले विरुद्ध पहलवान प्रतीक कदम, जे की महाराष्ट्र चॅम्पियन आहेत, मारकड तालीम इंदापूर या या ठिकाणी सराव करतात. क्रमांक सहाची कुस्ती आहे हरिओम ट्रॅक्टर पहलवान पंजाबचा आहेत पहलवान आणि विरुद्ध असणार आहे महाराष्ट्र चॅम्पियन पहलवान धनाजी बिचुकले, जे की गंगावेश या ठिकाणी सराव करतात पहलवान धनाजी बिचुकले. आणि क्रमांक सातची कुस्ती आहे पहलवान अनिल कचरे विरुद्ध पहलवान सौरभ गाडे, दोन्ही महाराष्ट्र चॅम्पियन आहेत आणि अनिल कचरे यांची कुस्ती बऱ्याचदा गटातील कुस्ती बघू प्रेक्षणीय म्हणून घेतले जाते. त्याच पद्धतीनं सौरभ गाडे यांची पण कुस्ती बघण्यासारखी असणार आहे. ही दोन्ही कुस्ती आहेत.
अनिल कसरे विरुद्ध सौरभ गाडे ही प्रेक्षणीय आहेच. गटातील खूप चांगल्या कुस्त्या कुस्त्या वस्तादांनी घेतलेल्या आहे. आणि आठव्या क्रमांकाची कुस्ती आहे महाराष्ट्र चॅम्पियन सुजय तनपुरे, जे की मामासाहेब मोहोळ या ठिकाणी सराव करतात व महाराष्ट्र चॅम्पियन विजय सुरेडे, जे की पोलीस खात्यात नोकरी आहेत आणि आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल काकासाहेब पवार यांच्या ठिकाणी तालमीत सराव करतात. ही प्रेक्षणीय होणार आहे कुस्ती. सुजय तनपुरे तुम्हाला माहीतच आहे की त्यांचे रील्स वगैरे भरपूर चालतात. तब्येत बघण्यासाठी प्रेक्षणीय विशेष करून खूप खुश होतोय, कारण की खूप चांगल्या कुस्त्या होणार आहेत. त्या व्यतिरिक्त असे भरपूर गटामध्ये खाली कुस्त्या आहेत. क्रमांक नऊची कुस्ती असणार आहे पैलवान अविनाश गावडे विरुद्ध पैलवान बबलू सुतार, पैलवान गणेश खडके विरुद्ध पैलवान अजय राजमाने, पैलवान रोहन जाधव विरुद्ध पैलवान नागेश गायकवाड, पैलवान ओमकार बंडगर विरुद्ध पैलवान गौरव कसबे, पैलवान शुभम भोंग विरुद्ध पैलवान रणजित राजमाने, पैलवान सागर वाघमोडे विरुद्ध पैलवान श्रीकांत दंडे, पैलवान दादा माने विरुद्ध पैलवान लखन सूळ, पैलवान सुधीर गावडे विरुद्ध पैलवान सनी राऊत. असे भरपूर कुस्त्या आहेत, बघण्यासारखे आहेत. आता काय संपूर्ण मी व्हिडिओ सांगत नाही, परंतु आहेत भरपूर चांगले कुस्ती आहेत. आणि आयोजक आहेत समस्त ग्रामस्थ शेटफळगडे आणि या ठिकाणी कुस्ती निवेदक अनिकेत कदम सर, जे की फलटणचे आहेत, खूप चांगली कॉमेंट्री करतात, ते स्वतः चांगले पहलवान आहेत. त्यांच्या आवाजात हे संपूर्ण मैदान बघायला मिळणार आहे. आणि त्या ठिकाणी लाईव्ह आपण गेले दोन तीन वर्षापासून असतोय, त्या ठिकाणी आपलं चॅनल लाईव्हला असणार आहे. आणि या संपूर्ण कुस्त्या जोडण्यामध्ये गोपाळ वस्ताद वाबळे यांचं खूप मोलाचं सहकार्य मिळालंय आणि आपल्यालाही त्यांनी आमंत्रित केलेलं आहे, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे. धन्यवाद.